नमस्कार, ही आहे बरबटी. आपण याची भाजी बनवणार आहे. अशा असतात शेंगा बघा, या प्रकारे. कढाई ठेवली, कढाईमध्ये दोन चमच तेल टाकलं मी. आता तेल गरम झालेलं आहे. आता राईने फोडणी द्यायची. गरम झालेलं आहे आपलं तेल. कढीपत्ता आणि कांदा, आलं लसूण पेस्ट, हळद टाकायची, टमाटे, धनिया पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. किती छान कलर आला बघा. आणि बरबटी टाकून द्यायची. झाकण ठेवलं मी आणि थोडं पाणी ठेवायचं प्लेटमध्ये. एकदम छान वास सुटलेला आहे खमंग. नक्की ट्राय करा, खूप छान असते बरबटी. थोडं गरम पाणी टाकत आहे मी. बघा आपल्या भाजीला किती छान कलर आलेला आहे. सुपर झालेली आहे भाजी, मस्त झालेली आहे एकदम झकास. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. छान तेल सुटलेलं आहे बघा. काही मसाला वगैरे काही नाही टाकला मी, साधी आणि सिंपल. बघा झालेली आहे आपली भाजी एकदम छान मऊ. हे बघा छान शिजलेली आहे, बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि छान सुवास सुटलेला आहे भाजीला. साधी आणि सोपी पद्धत, नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास कमेंट्स करायला विसरू नका. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद तुमचे.